नाव सांगा तुमचं.
जैन सर, माझे नाव संदेश संभाजी पाटील, भरती जिल्हा कोल्हापूर आणि मी कोल्हापूरला जातो.
कोल्हापूरला भरती झाली तुम्ही, बरोबर आहे. तर तुम्हाला लेखीला किती मार्क पडले?
लेखीला 97 पडले 100 पैकी.
97 मार्क पडले, 100 पैकी 97 मार्क, कोल्हापूर भरती. तुमचं सांगा.
जैन सर, माझं नाव दत्तात्रय नवनाथ मरकड. मी दत्तात्रय नवनाथ मरकड, भरती छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि राहणार अहमदनगर.
हळू हळू सांगा जरा लोकांना. हा. किती मार्क्स आहेत तुम्हाला?
100 पैकी 94.
94 मार्क, चांगले मार्क आहेत तुम्हाला. तुमचं नाव सांगा.
जैन सर, माझे नाव शुभम रामचंद्र निगडे, भरती जिल्हा सातारा आणि मूळ जिल्हा सुद्धा सातारा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. किती मार्क्स आहे तुम्हाला लेखीला?
सर, मला 93 मार्क्स आहेत.
बरं, आता तुमचं प्रत्येकाचं लेखीमध्ये काय एक हँड विषय असतो, बरोबर आहे ना? हँड म्हणजे कुणाचं गणित एवढं परफेक्ट असतं की एकही प्रश्न चुकत नाही, कुणाचं मराठी असं परफेक्ट असतंय तसं एकही प्रश्न चुकत नाही. तर तुमचा हँड विषय कोणता होता?
माझा सर गणितच होता प्रॉपर.
गणित तुमचा हँड विषय होता. तुमचा हो?
मॅथ आणि रिझनिंग.
मॅथ आणि बुद्धिमत्ता, हो ना की? बरोबर आहे.
सर, माझा गणित आणि मराठी एकदम परफेक्ट होतं.
तुमचा? हो का, म्हणजे एकही मार्क कटले नाही तुमचे, बरोबर आहे?
हा, त्यातले नाहीत कटले मार्क.
बरं, ठीक आहे.
GK, GS.
आता तुम्हाला 97 मार्क आहे, तुमचे मार्क कशात कटले हो नेमकं?
सर, मला 100 पैकी 100 पडलेलं आणि तीन प्रश्न आपलं ह्यानेच कॅन्सलच केलं, म्हणजे त्यांचे ऑप्शन चुकलेलं होतं.
लक्षात घ्या, कोणता? कोल्हापूर.
कोल्हापूर.
जे या जवानाला लेखीमध्ये 100 पैकी 100 मार्क आहे, लक्षात ठेवा. आणि जे तीन मार्क कटलेले आहेत ना, ते कशामुळं? तर ते प्रश्न चुकीचे होते, त्याच्यामुळे त्यांना 97 झालेले आहेत, नाही तर 100 पैकी 100 मार्क आहे त्यांना. तुमचं काय रे बाबा?
सर, माझा मराठीमध्ये एक गेलता आणि तीन GK मध्ये गेले होते.
म्हणजे मराठीमध्ये हा, मराठीमध्ये 25 पैकी 24 पडले तुम्हाला, बरोबर आहे?
आणि एक reasoning मध्ये. Yes, sir.
आणि GK मध्ये तीन गेले. तुमचे कशात कटले हो?
सर, माझं कसं झालं, मला 93 मार्क्स पडले, पण माझा सिक्वेन्स एक काय झालं की 84 पासून माझा 89 पर्यंत सिक्वेन्सच चुकला.
म्हणजे सिली मिस्टेक झाली.
हा, सिली मिस्टेक म्हणजे मी एक क्वेश्चन सोडला होता, पण तो माझ्या लक्षात आला नाही, त्यामुळे माझे आन्सर बरोबर होते, पण खाली वर झाल्यामुळे 5 मार्क माझे त्यात गेले.
हा, हा. थोडासा चुकीपणामुळे तुमचे मार्क कटले, नाही तर तुम्हाला 98 99 मार्क पडले असते.
98 99 मार्क्स.
बरोबर आहे. बरं, ठीक आहे. आता तुमचा विषय कोणता? हँड गणिताचा आहे, बरोबर आहे. तुमचा कोणता म्हणजे तुम्ही रिझनिंग?
मॅथ, रिझनिंग.
बरोबर आहे. आणि तुमचं मराठी आणि गणित. हा, तर आता गणिताचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली, कोणते पुस्तक वापरले, परीक्षेसमोर कोणते पुस्तक वापरले, कशा प्रकारे तुम्ही तयारी केली, जरा सांगा बरं.
गणितामध्ये मी बेसिक पहिलं आपलं वसेंचं पुस्तक चालू केलं होतं. सगळ्यात सगळ्यात हा, yes.
सतीश वसे आपले संभाजीनगरचे, बरोबर आहे? हा.
सोपं जेवढं तेवढं पहिला कव्हर करून घेतलं मी. एक वर्षाचा पूर्ण अभ्यास केला होता सुरुवात.
म्हणजे कुठून सुरुवात केली तुम्ही? शून्यापासून सुरुवात केली का अगोदर बऱ्यापैकी गणित म्हणजे पाड्यापासून?
हां. शून्य शून्य, एकदम पाड्यापासून सुरुवात केली होती. पाड्यापासून, पाड्यापासून.
लक्षात घ्या, यांनी पाड्यापासून सुरुवात केली आहे. 2 1 2, 3 1 3, समजताय? हा, पुढचं.
सतीश वसेंचं जसं जसं आपलं एक 5 ते 6 वेळा माझी पूर्ण पुस्तकाची रिझनिंग झाली होती. एक 4 ते 5 महिने.
म्हणजे सतीश वसे पुस्तकाचं 5 ते 6 वेळेस त्यांचं सोडवलेलं आहे तुम्ही.
हा, सोडलं होतं. मग त्यातलं म्हणजे IMP जे आपल्या बाकीच्या परीक्षेत झालं होतं ते एकदम असं लिहून काढले का वहीमध्ये.
म्हणजे बाकीचे जे PYQ आहेत त्यांच्यामधले जे प्रश्न आहेत, जे तुम्हाला जमणार नाही वाटले, त्यांचे तुम्ही प्रॉपर लिहून काढले, सोडवले सर्व.
हा, नोट्स कोण दिलेली ते आपलं दररोज ते यातले 10 ते 10 ते 20 दररोज सोडवत होतो मी, म्हणजे प्रॅक्टिस करत होतो ते.
हा, म्हणजे ते प्रश्न अलग अलग टाईपचे, अलग अलग नमुन्याचे प्रश्न आले, तुम्ही ते सोडवत होते, बरोबर आहे?
सोडवत होतो.
पाठीमागचे PYQ मधले, बरोबर आहे. चल, आणखी?
तिथून पुढे म्हणजे असं मग हार्ड मधल्या टेस्ट घेतल्या सिरीज किंवा आपल्या टेस्ट स्पर्धा आमच्या कोल्हापूरमध्ये चालू होत्या. मग तिथं मी आठवड्यातली 2 ते 3 टेस्ट सोडवा जायच होतो. मग त्याच्यामुळे जास्त गणित प्रॅक्टिस झालं. मग त्यातील नवीन गणित काय असेल ती परत नोट्समध्ये लिहून काढायची, त्याचं प्रॅक्टिस परत कंटिन्यू चालू ठेवायची.
म्हणजे नवीन जे आता प्रत्येक जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका जे झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जे अवघड गणित होते, जे वेगवेगळ्या ट्रिकनं सोडवण्यात आलेले होते किंवा ज्याचं वेगळ्या पद्धतीनं उत्तर काढण्यात ट्रिक वगैरे होती, त्याला त्या प्रश्नपत्रिका काय केली आणि प्रश्नांनी लिहून काढली आणि त्याला सोडवलं, वारंवार सोडवलं. कारण एका सूत्रामध्ये प्रत्येक गणित बसणार नाही, बरोबर आहे ना? अलग अलग सूत्र वापरून, अलग अलग ट्रिक वापरून किंवा निगोशिएशन पद्धत वापरून वगैरे आपला काय प्रत्येक वेळेस गणित वगैरे सोडवावं लागतंय. या पद्धतीने तयारी केली. दुसरं वगैरे महालेचं वगैरे पुस्तक वापरलं किंवा नोबलचा ठोकळा वगैरे काय आणखी?
नंतर मग महाले सरांना मी भूमितीसाठी जे एकदम प्रॉपर
म्हणजे भूमितीसाठी तुम्ही बीजगणितसाठी काय सतीश वसे साहेबाचं वापरलं आणि भूमितीसाठी नितीन महाले.
सतीश वसे. महालेंचे पूर्ण आपल्याला एकदम तिने सुटसुटीत आपल्याला सोडून दिले.
बरोबर आहे. हा हा ते पिवळ्या कलरचं पुस्तक क्वेश्चन मार्क असलं ते का?
फक्त त्याची 2 ते 3 वेळा मी रेडिंग म्हणजे ओके, ते बरोबर.
हा, येस, ओके, हा.
त्यातील जवळजवळ मी आपल्या पोलीस भरतीच्या लेवलची म्हणजे जास्त दर्जाचा जास्त हा आहे त्या पोलीस भरतीच्या लेवलची सगळी गणित मी करून ठेवलेली.
ते म्हणजे काय कंबाईनचा दर्जा आहे त्याचा, कंबाईन आणि राज्यसेवेचा दर्जा आहे त्या पुस्तकाचा, बरोबर आहे.
हा, दर्जा आहे. दर्जा. त्यातली आपली पोलीस भरतीची मी व्यवस्थित सिलेक्ट करून सोडत होतो सारखं.
हा, त्याचे ट्रिक वगैरे बरोबर. म्हणजे त्या लेवलचा अभ्यास केला तर कमीत कमी आपल्याला पोलीस भरतीचे प्रश्न 100% सुटतात, बरोबर आहे?
होय.
बरं, आणखी प्रश्नपत्रिका वगैरे काय शेड्यूल वगैरे होता अभ्यासाचा?
माझा शेड्यूल मी फिजिकल बी माझा बऱ्यापैकी 45-43 होत होतं.
हा, हा.
आणि कोल्हापूरला आमच्या कॉम्पिटिशन असल्यामुळे लेखीला जास्त मार्काची गरज होती.
हा, हा.
दोन्ही फॉर्म भरलेला आणि मग अभ्यासाची माझी स्ट्रॅटजी मागल्या वर्षी जरा 2 मार्कांनी वेटिंग लावतो.
कोणत्या जिल्ह्याला?
पुणे ग्रामीण लावतो.
पुणे ग्रामीणला, ओके, हा.
मग यावेळेस मी कोल्हापूर स्वतः जिल्हा निवडला आणि अभ्यासाचं नियोजन मी सकाळी 7:30 7ला प्रॅक्टिस करून आपलं अभ्यासाला बसायचो. एक 3 तास पहिला सुरुवातीला मराठी व्याकरण, आपलं GS काय नवीन पेपरमधील ती घडामोडी काढून ठेवायचो. आणि दुपारच्या वेळेस आपले जरा झोप यायची, त्यामुळं गणित पूर्ण 3 ते 4 तास दुपारी पूर्ण सोडवतो मी.
बरं, म्हणजे तुम्ही गणितावर दिवसाभरातून किती वेळ द्यायचा नेमका?
गणितला मी कमीत कमी 2 तास तरी म्हणजे दुपारचा.
रोज 2 तास द्यायचा.
2 तास, 2 तास.
कारण गणित कसा असा एक विषय आहे की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. जर तुम्ही 7 दिवस प्रॅक्टिस केली नाही, सूत्र विसरलं तर सत्यानाश झाला तुमचं, लक्षात घ्या, बरोबर आहे? तर तुम्ही 7 दिवसाचा गणितासाठी असं शेड्यूल होता का, आज 3 दिवस भूमिती घेणार, 3 दिवस बीजगणित घेणार, कशा पद्धतीने शेड्यूल होता तुमचा?
हो सर. माझं शेड्यूल म्हणजे सुरुवातीला 2 तासामध्ये आपण टार्गेट म्हणजे आपल्या धड्याच्या मागील प्रश्न पण असतात, ते प्रश्न पण सोडवायचे आणि नवीन प्रश्न काय असेल ते पण सोडवायचे. मग दररोज दोन विषय म्हणजे दोन धडे ते संपवायचे. म्हणजे आता दोन टॉपिक दररोज सोडवायचे.
म्हणजे रोज दोन टॉपिक घ्यायचे तुम्ही?
मग त्यानंतर मग आपण संध्याकाळी GS, GK आणि मग क्वेश्चन मार्क आपलं टेलिग्रामवर आलेलं नवीन काहीतरी आले असेल घडामोडी ते लिहून काढायचे.
म्हणजे जे गणिताचे जे प्रश्न नवीन नवीन येतील ते तुम्ही सोडवायचे.
टेलिग्रामवर, हो.
बरोबर आहे. बरं, चालतंय. धन्यवाद तुमचा, तुम्ही खूप खूप चांगले मार्क घेतला, तुमचं अभिनंदन. हा, आता तुमचा विषय काय आहे? प्रॉपर रिझनिंग. तुमचा हँडचा विषय म्हणजे रिझनिंग आणि रिझनिंग त्याच विद्यार्थ्यात चांगला असतं ज्यांना सातवीच्या स्कॉलरशिपचा अभ्यास चांगला केला असतो.
हां, सातवीचं स्कॉलरशिप तुम्ही सोडवलं चांगल्या पद्धतीनं तर तुम्हाला रिझनिंग तुमचं पोलीस भरती लेवलचंच असते, बरोबर आहे ते? हां, एकही तुमचा प्रश्न चुकणार नाही.
तेच level.
तुम्ही रिझनिंगसाठी कोणतं पुस्तक वापरलं?
सर, जसं तर मी सातवीला कॉलेज स्कॉलरशिपला पण होतो, त्यामुळे तेव्हापासून आधीपासून थोडं चांगलं होतं.
रिझनिंग अगोदरपासून चांगलं होतं, तुमचं बेस चांगलं होतं.
Math पण चांगलं मॅथ आणि रिझनिंग दोन्ही म्हणजे पक्के विषय होते.
हां हां
आणि मी मॅथसाठी काय फक्त कोकिळा प्रकाशन.
कोकिळा प्रकाशन कोण लेखक कोण आहेत?
नितीन
नितीन महाले.
नितीन महाले, हां.
त्यांचं वापरलं. त्यानंतर मग पंढरीनाथ राणेचं एक वापरलं.
पंढरीनाथ राणे फेमस आहेत भरपूर. हां.
हा, ते बुद्धिमत्तासाठी वापरत होते.
हां हां
हे दोनच पुस्तक केले मी, दुसरे नाही केले. हे दोन मध्ये.
शेड्यूल वगैरे काय, प्रश्नपत्रिका वगैरे, वेगवेगळे गणित वगैरे कसं लक्षात घ्या, भरपूर पुस्तकाच्या बाहेरचे सुद्धा गणित येतात, सोपे असतात, आपला माहित नसतं सोडवायचं कसं, बरोबर आहे ना?
येतात. मी तसं माझं शेड्यूल असं होतं, सकाळी 9 वाजता चालू व्हायचं. सकाळी 9ला, 9 ते 9:30 समज चालू घडामोडी थोडेफार युट्यूबवर बघायचो मी, त्या लिहून काढायचो 9:30 पर्यंत.
हां हां
त्यानंतर मराठीसाठी मी बाळासाहेब शिंदेच वापरायचो, दुसरं काही वापरलं नाही मी. बाळासाहेब शिंदे. आणि समज 11पर्यंत, 11 ते 12 मध्ये थोडा आराम होता, जेवण वगैरे. 12 नंतर मग एक रणभूमी म्हणून टेस्ट सिरीज घेतली होती मी. रणभूमी.
रणभूमी.
हा, त्यांची एक टेस्ट सिरीज आहे, ती 100 रुपयामध्ये एक वर्षभर रोज एक रोज एक पेपर देतात.
हो का? ते टेलिग्रामवर उपलब्ध आहे का कुठे उपलब्ध आहे ते?
हो, आहे. टेलिग्रामवरती आहे.
त्याचे लेखक वगैरे कोण आहेत?
ते हे हा महेश काकडे म्हणून येतं.
महेश काकडे, ओके. रणभूमीची टेस्ट.
काकडे सर म्हणून, म्हणजे मी काकडे सर म्हणून सेव्ह केलं.
ओके.
ते एक माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं होतं, एक काकडे सर म्हणून आहेत. मग मी त्यांना ते स्क्रीनशॉट टाकला होता. त्यानंतर टेस्ट सिरीज घेतली, रोज एक पेपर सोडवायचो. त्यांचं ते पेपर आहे का बऱ्यापैकी पोलीस भरती लेवलने असतो, कधी कधी थोडा टफ येतो, म्हणजे मॅथ रिझनिंग त्यामध्ये चांगल्यापैकी परफेक्ट होतो. रोज बदलून बदलून सोडवायला भेटतात गणितामध्ये. आणि जीके साठी एक तात्यास ठोकळा आपला, एकनाथ पाटील आणि एक सह्याद्री ठोकळा, हे दोन मध्ये थोडं कंबाईन वाचलं होतं मी.
तात्यास ठोकळा आपला. बरं बरं ओके.
आणि रिपीट प्रश्नपत्रिका एक जास्त फोकस केला होता मी.
म्हणजे PYQ पाठीमागचा किंवा भरपूरदा काय आता 2017 पासून जे पुढचे प्रश्नपत्रिका आहेत, आता समजा तुम्ही कुठं भरती झाले, तुम्ही साताऱ्याला?
दोन 2017 पासून. नाही, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
संभाजीनगरला भरती झाले तुम्ही, तर काय होतंय आता तिकडचे समजा नांदेडचे प्रश्न आहेत, इकडे जशा तसे कॉपी केले जातात, कोल्हापूरचे प्रश्न आहेत जशा तसे, म्हणजे जवळपास 40-50%,
भरपूर होतात.
50% पेपर
50% जे प्रश्न आहेत ना ते इतर पाठीमागच्या PYQ मधून घेतले जातात, लक्षात घ्या. आणि तुम्ही त्यावर सोडवण्यावर भर दिला पाहिजे किंवा भर दिला पाहिजे, बरोबर आहे?
हो, yes. हो सर.
बरं, तुम्ही कशा पद्धतीनं मराठीला कसं हँडल केलं?
सर, माझं कसं झालं, मी पहिल्यापासून म्हणजे चौथीला स्कॉलरशिप दिली, पाचवीला परत नवोदय दिलं, परत सातवीला स्कॉलरशिप दिली, त्यामुळे माझं गणित आणि मराठी एकदम पक्क झालं होतं. तर मग मी मराठीसाठी बाळासाहेब शिंदे यांचं मराठी व्याकरण आणि मोरा वाळिंबे यांचं मराठी व्याकरण ही दोन पुस्तकं रेफर केली. तर ह्याच्यात बाळासाहेब शिंदेमध्ये कसं सुटसुटीत दिलंय आणि मोरा वाळिंबेमध्ये कसं एकदम म्हणजे असं 10वी 12वीच्या बेस लेवलनं त्यात एकदम सांगितलेलं आहे की सोप्या सोप्या गोष्टी त्यात दिलेल्या आहेत. तर ते दोन्ही पुस्तकं मी रेफर केली.
मला सांगा तुम्ही आता आणखी दुसरं ह्याच्या व्यतिरिक्त काय केलं तुम्ही? कारण पोलीस भरती करणारे पोरं बाळासाहेब शिंदे आणि मोरा वाळंबे वापरतात. आता मराठीचे प्रश्न सोडवणं जास्त म्हणजे कसं आणलंय, कोणत्या बुक्समधलं, कोणत्या ठोकळ्यामधलं प्रश्न वगैरे सोडवले?
सर मी काय केलं, आमच्या इथं साताऱ्यात भरपूर अकॅडमी आहेत की ह्याच्यासाठी की पोलीस भरती करण्यासाठी भरपूर अकॅडमी आहेत. तर मी त्या अकॅडमीचे आधी मागचे 2-3 वर्षाचे सगळे क्वेश्चन पेपर त्यांच्याकडून घेतलेले, म्हणजे प्रत्येक अकॅडमीचे. तर त्यातील मग मी कसं केलं की मराठीचे कोणते क्वेश्चन पडतायत, गणितचे कोणते क्वेश्चन पडतायत, म्हणजे त्यांनी टाकलेले आणि मागच्या वर्षीचे म्हणजे सातारचे 2013 पासूनचे मी क्वेश्चन पेपर घेतलेले की बाबा त्यात कोणते कोणते क्वेश्चन पडतायत नक्की, गणिताला किती फोकस केलंय, मराठीला किती केलंय. तर असं मग मी त्या वाईज मग अभ्यास केला तसा, म्हणजे कोणत्या टॉपिकला किती मार्क्सला विचारतायत, कोणत्या जास्त वेटेज दिले कोणत्या टॉपिकला, त्या वाईज केलं मी सर.
आता काल परवा एक 12 तारखेला मुंबईचा पेपर झाला कारागृहाचा, आणि कारागृहाचे पाठीमागचे पेपर पाहिलं असतं ना, त्याच्यामध्ये गणितावर जास्त फोकस नाही, बरोबर आहे. आणि काही जे नवीन विद्यार्थी आहेत ना, तेच गोष्ट डोक्यात धरले आणि गणिताला त्यांनी काय केलं, दुर्लक्ष केलं गणित आणि भूमितीला. आणि जेव्हा प्रत्यक्ष परीक्षेला गेला ना, तर गणित आणि बुद्धिमत्तेवर जास्त प्रश्न होते. आणि ते जे विद्यार्थी आहेत की बाबा गणित या जिल्ह्यामध्ये कारागृहाला कमी प्रश्न विचारतात, मुंबईमध्ये कमी विचारतात, आणि खड्ड्यात गेले ते लोक. तुम्हाला अनुभव आला असेल किंवा
हा सर.
होय ना सर.
तुमचे मित्र वगैरे सांगितले असेल, बरोबर आहे.
बरोबर.
तर मला विचारायचं आहे की तुमची ही भरती किती होती?
माझी तिसरी भरती होती सर.
तिसरी भरती होती. तुमची हो?
माझी चौथी होती सर.
तुमची?
सर माझे ॲक्च्युली तिसरे. मी कसं केलंय की मी 12वी सायन्सने केली, नंतर मी डिप्लोमा केला. डिप्लोमामध्ये ऑल मेकॅनिकल.
कोणता डिप्लोमा केला? बरोबर, ओके, हां.
मेकॅनिकल डिप्लोमा केल्यानंतर मी अप्रेंटशिपला गेलो, अप्रेंटशिप केली एक वर्ष. नंतर काय आलं, कोरोना कालखंडामध्ये जॉबमध्ये जरा जास्त रिस्की वाटायला लागलं मला की तिकडं मी होतो पुण्याला, पिंपरी चिंचवडला, KSB company. मग तिथं असल्यामुळे मग जास्त रिस्की वाटल्यामुळे मग मी तिथून घरी निघून आलो, परत काय गेलोच नाही मी. मग 2019 भरती होती तेव्हा फॉर्म भरला असं सहज, तर मग त्याचं काय पेपर झाले नव्हते. नंतर 21ला पेपर झाले. मग 21ला पेपर झाल्यानंतर मग त्याला काय मला एवढं यश आलंच नाही तिकडं, कारण मी एवढा अभ्यास केला नव्हता, मी माझ्या जॉबमुळे एवढं काय त्याला लक्ष देऊ शकलो नाही. परत म्हणलं आपल्याला जमेल, मग मी तिथून चालू केलं. तर मग 2022ची भरती 21 म्हणजे 21ची 22ला झाली ती, ती मी रायगडला 2 मार्कांनी वेटिंगला राहिलो. मग नंतर आता म्हटलं आपण काही झालं तर आपल्या जिल्ह्यातच फॉर्म भरायचा आणि जिल्ह्यातच आपण म्हणजे जवळच्या जवळ आपली सीट बसवायची. पण सगळी म्हणत होते नको, सातारा जिल्हा भरपूर टफ आहे, तिथं जास्त कॉम्पिटिशन लागतंय. तर मग मी कशाचा विचार केला नाही. आमचे एक सर होते आवी सर म्हणून, त्यांनी सांगितलं नाही तू भर इथं, तुझं 100% होईल. आणि मी भरला, 100% झालं माझं काम सर तिथं.
चालतंय. आता मला सांगा, तुम्ही लेखीमध्ये टॉपर आहे, जवळपास तुम्ही 100 पैकी 100 मार्क घ्यायची क्षमता आहे तुमची. तुमचे पण 94-95 मार्क आहेत, सिली मिस्टेकमुळे तुम्हाला मार्क कमी आले, बरोबर आहे. तुमचं पण सेम आहे. आता हे लेखी परीक्षेसाठी भरपूर आता आता माझा लहान भाऊ 50 पैकी 50 ग्राउंडला मार्क आहे आणि लेखीला 60-65 मार्क येते. म्हणजे भरपूर असे विद्यार्थी आहेत की ग्राउंड 50 पैकी 50 असून, 47 असून, 48 असून ते काय लेखीमुळं काय मिस होते त्यांचा चान्स, बरोबर आहे. तर त्या पोरांना तुम्ही काय सांगू इच्छिता की तुम्ही त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, तुमचं शेड्यूल काय असेल तर सांगा बरं.
तर ग्राउंडला जर आपल्याला जर आउट पडत असेल तर त्याला जर माहीत असेल तर त्यांना त्याला जरा थोडा वेळ कमी करून आपण जर लेखी दिलं पाहिजे आणि लेखी मन लावून म्हणजे मन स्थिर ठेवून केलं पाहिजे. पेपरच्या वेळेस गोंधळून जाताना जाता मन लावून आणि पूर्ण आपला प्रश्न पूर्ण वाचूनच पूर्ण सोडलं पाहिजे. एक जण काय करतात, आता आपल्या मुंबईत आता ह्या जिल्हा पोलीस असं झालं की प्रश्न तेच होतात, मग आता शेवटचं एक वाक्य असं दोन तीन आहे किंवा नाही ह्यात लय कन्फ्युजन केलं होतं. किंवा आता त्यांनी चिपचं काहीतरी प्रश्न विचारला होता.
म्हणजे दर्जा वाढवला होता प्रश्नांचा.
आता त्यांनी चिपचा काहीतरी प्रश्न विचारला होता, मायक्रोचिप कुठल्या देशात होतात, मग आता त्यांनी खाली ऑप्शन जपान, चीन आणि आपलं तैवान ह्या टाकलं होतं. मग ह्यात कन्फ्युजन झालं होतं खूप, मग त्यात कन्फ्युजन झाली. मग तेच पूर्ण डीपमध्ये करण्यापेक्षा मन स्थिर ठेवून जर त्यात विचार केला ऑप्शनवरून तर तसे गोंधळ नसेल कोण. गोंधळपणा लेखीला महत्त्वाचा नाही, म्हणजे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे असतं मुलांनी. मग बाकीचं फिजिकलपेक्षा आपण जरा थोडं कमीच केलं पाहिजे. जर 50 पैकी 50ची गरज पण नसते कुठे. 45 जरी मारलं आपण इकडे पेपर 90 जरी मारला तरी निवांत आपण होऊ शकतो कुठं.
बरोबर आहे तुमचं. तर तुम्ही आठवड्याचा शेड्यूल वगैरे कसा बनवला अभ्यासाचा?
माझा आठवड्याचा सर शेड्यूल माझे मी आठवड्यात बुधवार आणि रविवार फिक्स टेस्ट द्यायचो. टेस्ट म्हणजे आपल्या क्लासचे टेस्ट किंवा टेलिग्रामवर मिळालेल्या टेस्ट किंवा आम्ही आमचे अभ्यासक होतो तिथे सगळी मिळून टेस्ट घ्यायचो. ते टेस्ट आठवड्यात दोन तर व्हायच्या त्याच्या. आणि बाहेर स्पर्धा आमच्या इथं जास्त असायच्या, म्हणजे टेस्ट सिरीजच्या बाहेर नंबर असायचे, त्याला पैसे असायचे, तिथं पण जायचं होतो. आणि मग सोमवारी एक विषय, तीन विषय दररोज मी घेत होतो, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी. आणि GS मी कंटाळा आला की घ्या किंवा टेलिग्रामवर काय तरी तर लिहून काढा असं करतो. आणि पूर्ण रविवारी शेड्यूल पूर्ण GS revision मारत होतो, म्हणजे मागलं जे लिहिले ते सगळं पूर्ण रिव्हिजन करायचं, एवढं चालू होतं. हेच रुटीन दररोज होतं माझं, गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता आणि टेस्ट बुधवार आणि रविवारी.
बरं, आता मला सांगा तुम्ही मराठीसाठी कोणते पुस्तक वापरले?
मी बाळासाहेब शिंदे आणि मोरामुळे.
मोरवालांबे. GS साठी काय वापरलं? कारण भरपूर लोकांचा GSचाच प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे. GS साठी काय केलं तुम्ही?
परमनंट GS साठी सर नोबेल.
GS मध्ये कुठला प्रश्न कुठून येईल, कसा येईल काही सांगता येत नाही, किंवा एकाच पुस्तकातून येईल हे पण सांगता येत नाही. मेन म्हणजे GSचे प्रश्न आपला चुकायचे काय चान्सेस जास्त असतात, बरोबर आहे. आणि GS एखादा प्रश्न डीपी विचारू शकते, तर तुम्ही GSची कशी तयारी केली?
तर GSचं जे परमनंट प्रश्न असतात म्हणजे भूगोल, इतिहास किंवा आपलं राज्यसेवा ह्याचं आपलं राज्यघटना, यासाठी ठोकळा तात्यांचा एक ते शेवट शेवट हेच आहे बेस्ट हे पर्याय आहे. आणि नोबेल आणि त्यानंतर सह्याद्री ठोकळा जो आता नवीन ॲडिशन आल्या त्या म्हणजे तुम्हाला म्हणजे आपल्या पोलीसबद्दल जे लागणार तेच त्यात दिलं आहे GSसाठी. आणि जे करंट आहे ते मग आपल्याला पेपर किंवा दररोजच्या येणाऱ्या बातम्या ह्यातूनच मिळत होतं करंटचा प्रश्न. मग बाकी सगळे मग असं इकडून तिकडून टेलिग्रामवर मिळणार तेच प्रश्न होते.
बरं, म्हणजे जे काही आता अपडेट वगैरे आलं, इतर माहिती भेटली एखाद्या गोष्टीबद्दल, ते वाटले आपला महत्त्वाचे आहे तर आपण लिहून काढायचं, त्याला वाचन करायचं, बरोबर आहे.
लिहून
बरं, आता कोणता पार्ट राहिला आपला? गणित, बुद्धिमत्ता झाली, GS झालं, मराठी पण झाले. बरं, तुम्ही GS साठी काय केलं?
GS साठी सर ते सह्याद्रीचा ठोकळा होता माझ्याकडे आणि एकनाथ पाटील तात्या ठोकळा होता.
बरं, तुम्हाला काय वाटतंय, विद्यार्थ्यांनी कोणता ठोकळा वापरायला पाहिजे GS साठी?
GS साठी आता काय एकनाथ पाटील तात्या ठोकळा थोडा सह्याद्रीपेक्षा थोडा जड आहे. आणि सह्याद्री ठोकळा कसं दिलंय की पोलीस भरतीचा बेस आहे सगळा पूर्ण. आणि तात्या ठोकळा म्हणजे एक PSI लेवलचा आहे बुवा.
हा, म्हणजे एक ॲव्हरेज स्टडी आहे.
Average study आहे.
कंबाईनचं पण आता तात्याचा ठोकळा पहिल्यासारखं ते वाचल्यावर PSI होणार नाही आता. आता तो ठोकळा PSI ते नाव राहिलं, आता शक्य नाही PSI होणार.
हा, ते आहे. म्हणजे फक्त नाव राहिले त्याच्यावर. नाही.
कारण PSI paper आता भरपूर deep निघाले.
भरपूर tough.
बरोबर आहे. बरं, तुम्ही बाकीचं जे आहे मराठीचं वगैरे काय म्हणतात त्याला, बाकी म्हणजे इतर प्रश्नपत्रिका वगैरे इतर अभ्यास कसा केला?
समज एखादी जर सिलिंग मिस्टेक भरपूर होत असली एखादा, काय काही म्हणजे कसं होतं, पेपरला बसल्यानंतर थोडं प्रेशर जास्त येतो त्यांना, म्हणजे नाही का मग लक्षात येत नाही असं. त्यांनी काय करायला पाहिजे की बुवा आठवड्यातून एकदा दोनदा काय ना OMR शीटवर आहे का प्रश्नपत्रिका सोडवायला पाहिजे. एक दोन वेळेस टाइम लावून नाही का, म्हणजे मग त्यामुळे त्यांनी थोडं प्रेशर वगैरे कमी होतो, एक सराव होतो रोजच्या रोज. त्यांनी सिलिंग मिस्टेक पण होणार नाही त्यांची आणि एक प्रेशर पण दूर होऊन जाईल.
हा, पण अभ्यास असा करायला की रोज आता जे पोलीस भरतीला आता मेन विषय काय आहे तर चार विषय आहेत, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि GS, बरोबर आहे? हा.
Yes.
तर स्ट्रॅटजी अशी बनवा की रोज प्रत्येक विषयाला तुम्हाला 2 घंटे 3 घंटे देता आलं पाहिजे, हा?
दिलेच पाहिजे.
असं एकही दिवस झाला नाही पाहिजे की आज गणित राहिले यार करायचं, आज मराठी राहिली यार. पण प्रत्येक विषय केला तुम्ही सक्सेस होऊ शकता, बरोबर आहे? आता तुम्ही चांगले मार्क्स मिळवले, तुम्ही काय सांगू इच्छिता, काय तुमचं नवीन वगैरे?
GS विषय कसा आहे, GS विषय खूप मोठा आहे. याच्यामध्ये काय विचारते आणि काय सांगू शकत नाही का, म्हणजे एवढा अभ्यास बी करणं म्हणजे म्हणजे हार्ड आहे जरा थोडं tough. पण जे गणित आहे, मराठी आहे आणि बुद्धिमत्ता आहे, हे limited विषय आहे.
हे हातातले mark हे आता हातातले मार्क.
हे जर लिमिटेड विषय हे जर परफेक्ट केले तर 100% स्कोअर चांगला होईल.
चालतंय. सर्वांना धन्यवाद.
Thank you sir.